तो जी आपला काही कधीही नाही अर्थदेवीची चर्ची करू नका डॉक्टर कालिकांनी उमेदवार जरी फायनल केले असले तरी सुद्धा डॉक्टर कारण त्यांनी टक्केवारीच्या करंक या जिल्हा परिषदेला लावला त्या लोकांकडून लोकांनी आपले साथ घेऊ नये आम्ही जिल्हा परिषद चालवले तर आम्ही ताका बसला त्यांच्या घरातली तक्रार बसलेला छंद भैया खिसाकडे लागतं त्यांना याना खिसा तुगेल शिशा नाही माल लायला की नाही आणि बास एक प्रकारे धद्धा हे जिल्हा परिषदेमध्ये व्हायला लागला जिल्हा परिषद पंचायत कमिनीची व्याख्या किंवा गेली पहिल्या जमिनी त्याच्यासाठी येणाऱ्या लोडपतीनिधी हे या कर्तव्य म्हणून यायचे महाराष्ट्रप्रचा मुख्यमंत्री सुद्धा जिल्हा परिषदेच्या प्रजात ते मुख्यमंत्री व्हायला आता तसंच तिथलं राहिलं नाही आता ठेकेदार करणारे खेडेदार जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये फेड्या मारतात पर्याय सरपंच भविष्यामध्ये सुद्धा या जिल्ह्याची सेवा करत असताना आपण आपल्या परीने आता सगळे जण आपण पुरवू शकत नाही पण आपल्या परीने आपण सगळे जण प्रामाणिकपणे समाजाची आणि गरिबाची सेवा करण्याचं आहे माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी मीटिंग घेतली आहे नगरपालिकेच्या साठी मी नंतर मीटिंग घेणार आहे कोणतीही निवडणूक कोणती कोणाच्या बरोबरची राहील काही सांगता येत नाही गावी साहेबांनी सांगून दिलं की नंदुरबार मध्ये युती होणार नाही म्हणून आपण आपली तयारी करायची आहे तरी सुद्धा या राज्याचे त्या निर्णयाप्रमाणे तुम्ही आम्हाला काम करायचं आहे पण आपला आत्मविश्वास आहे की जर कोणी सांगत